दहिवडी सातारा मार्गावर असलेल्या वर्धनगड घाटात गोंदवले येथील संजय शंकर मुळीक राहणार गोंदवले बुद्रुक यास अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला असल्याची दुर्दैवी घटना रविवारी रात्री घडली. पुसेगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत संजय याचे चुलते ज्योतिराम मुळीक यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात वाहन आणि चालकाविरोधात बेजबाबदारपणे वाहन चालवून मृत संजय मुळीक याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक येवले करीत आहेत. मृत संजय मुळीक हे बँक ऑफ महाराष्ट्राच्या गोंदवले शाखेत शिपाई पदावर कार्यरत होते. ते कामानिमित्त सातारला गेले होते. तिथून परतत असताना वर्धनगड घाटातून जात असताना त्यांना अज्ञात वाहनानं धडक दिली. यावेळी ते रस्त्याच्या बाजूला जाऊन पडले. आमदार शशिकांत शिंदे यांचे सहकारी सोमनाथ गोरे आणि धनराज शिंदे यांनी अपघातग्रस्तांना तात्काळ मदत केली. मात्र संजय मुळीक यांना वाचवण्यात अपयश आलं. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.